Start स्टार्ट.
शोला जायचंय.
अरे भाई
सॅम सॅम स्टार्ट.
काय काका गाण होता.
एक नंबर. या पुढं, या पुढं, या पुढे अजून थोडं.
चालू दे चालू दे चालू दे चालू दे चालू दे. चल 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 चला निघून.
सही सही सही.
एक नंबर भाई, शूट घेतला एक नंबर.
हे बघ हा, हा.
बीटीएस घे पकड.
धन्यवाद.
बघ आले का जराशे आले असेल तर भाई एक नंबर आहे ऍक्टर.
भास्कर भास्कर गाडी आहे मागे. भास्कर मागे, भास्कर गाडी आहे मागे.
एकच नंबर घेतले व्हिडिओ बघू शकता तुम्ही. इकडे आम्ही चिंचा खायला घसरले, चिंचांच्या झाडवरतीच आहे.
काय
ओय
वगैरे बसला.
घ्या तुम्ही, झालं माझं काम.
आणि मग तुम्ही बोल चल चल, तुम्ही मारा ह्या करा ना हो तुम्ही.
पण या माणसाची रिएक्शन भाई बघू शकता तुम्ही. काय आहे? हाती घे तिला तिला तांदूळ माय वारा गालाला मावशा बोलावा, वारा गालाला टकल्याला बोलवा,
हे नंतर दादा नंतर तुम्ही यांना मारा मारायला करा मारा. नाही नाही भेटलं म्हणून. ए, नाही नाही भेटलं स्वतः काय
वारा गालाला टकल्या बोलावा, वारा गालाला भास्करला बोलवा.
नाहीसो करून टाकीन, नाहीसो करून टाकीन. चल चल चल.
जायला पका आरमुठे आहे हो.
ए अरे
भास्कर काय घ्यायचे
ए, चल.
स्टार्ट.
बाजू बाजू बाजू.
काय मग आजचा प्रोग्राम जोरात करायचा ना? हे बघ, हे बघ.
पळ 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 निघ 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 पटकन निघ. अरे निघ निघ. अरे चल घे पल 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 बास. तू उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा. तुम्ही उभे राहायचे मागे मागे मारा ना मार ना जा पळा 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 जा.
बाई? मला वाटलं मलाच मारायला येत जायला.
ए ए ए
असं जाऊ द्या मग आहे होती ना मी असं करून हा
ओके चला चला.
खरा ऍक्टर योच आहे टाकल्या. ऐ खरा ऍक्टर यो टाकल्या.
रेडी.
आज आज
ज्याला व्हिडिओ बघ या टाकल्या बघ, नाईन्टी मारून आलाय.
काय चालला
अरे सांगितलं यार चला येता तुम्ही.
तुम्ही जोरात काय करायची बाबा? आबा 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 आबा.
पला पला घे, उडा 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 घ्या, घ्या, धाव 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 धाव.
जायला बघा आरमुठे यो. शूट होता होता याने थाबार नाही सोडला पाहिजे. टकल्याची टकलीच घुमल वाटत नाही सो करून शकीन.
टकलीवर वस्तारा मार ना.
अय, तो येईल तेव्हा तू टकलीच घुमव.
कसं वाटतं तुला शूटला? मजा आली?
मस्त वाटतंय. अजून मला सुट्टा चालू नाही झाला.
अगं बाई.
मम्मी काय करू गरीब.
ओय ओय, आता मला पण दाखव, घे मोबाईल पकड.
स्टार्ट.
बाई, आम्ही आलेलो आहोत शूटला. तर तुम्हाला माहिती आहे का आम्हाला लय मजा आली, तर आम्ही आता मजा करतच आहोत. तुम्ही बघत आहात. तुला नीट पकडायला सांगितलं, जायला पकडा. कुठे आहे तू? देख ना, देख देख. ओय, तुझी पॅन्ट बघ खाली आले, वरती घे. अरे बघ, पॅन्ट बघ खालती आले. तर गाईज बघू शकता, याची पॅन्ट खाली आले पण तो वरती काय घेत नाही. तर गाईज बघू शकता तुम्ही, याची पॅन्ट खाली आले पण तो उगाच जावते पाठवून खालती आले, तर त्याला काय.
टीप झाली तू. चापट चापट घे, चापट घे, पटकन, चापट घे पटकन.
ए नाही, परत परत पहिल्यापासून.
ओके मार. ओके, मग गेले पण तुम्ही बोलणार की आता रागात बघायचं, रागात बघायचं करा. मग त्याला कळतं का नाही? मग त्याचा हात घे, त्याचा हात घे, त्याचा हात घे. चल या, चल या, हात घे, निघाला. तर तू तुला बघून, तू पण बोलणार, बघून तू पण बोलणार, बघून घे.
बघून घेईल तुला, बघून घेईल तुला,
शिवाय जाय. चल, असं नाही, चल.
समजलं ना?
मी रिअल सिंगर.
फुकट फुकटचा वस्तारा भेटलाय, घसरलाय.
रेडी रेडी,
फुकटचं ना आज मस्त.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा. जा पुढे, जा पुढे जा. बोला बोला, काय बोला. कळतं का नाही? बरं, रागात नाही, रागात नाही बा, रागात नाही, निघा रागात.
ए, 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 अरे बघून घेतो रे तुला, अरे बघून घेतो रे.
ओके, पटकन घ्या. ए अ, तू- तू रेडी इकडे बाबू, इकडे बाबू, तू चप्पल, चप्पल घाल बाबू, चप्पल घाल. ए, तू चप्पल घाल, चप्पल घाल.
Okay ready, one two three go.
कळतं का नाही काय?
अरे बघून घेतो रे तुला, बघून घेतो रे, अरे बघून घेतो.
ए बाय, ए. भेटला ना? चल ये. वॉक करत. रेडी?
त्याला त्याला सांग, बायल्याला सांग, अरे बायल्या तो बायल्या, अरे बायल्या बघतो आला.
परत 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 परत.
अरे तो बायल्या तो
याला काय, जा पुढे जा, याला लाडा लाडून घ्या, जवळ घ्या.
हा तेच.
एक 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 बघतोय, बघ. थांब थांब, तिकडे बघ, थांब. गेलो गेलो
काय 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 हा पाठवतो पाठवतो.
ए बघू, तू असं त्याला पुढे नको करू. अहो भाऊ, काय झालं? काय केलं?
ओके, मी आलते.
एकतर एक साईडला हो असं बोलतो तुला.
ओके, तुम्ही दोघं एक साईडला. हा, तिकडे होतो, मी इकडे जातो. ओके, चालेल. चल ये, ये, चल.
पक्की जर आहे.
ही खूप आगाव आहे, ही खूप आगाव आहे, हिच्यासोबत कोणी नाही संसार करू शकत.
ए, ये रे. याला काय आला? ए, मी कोण आहे?
<laughs> चल चल घे.
तुझी कोण आहे आज?
मम्मी मानलेली.
आई.
आई. अरे
टेम्पो
भाऊ, काय झालं?
काय झालं? येडे ते, मी दाढी करतोय आणि हसतायत मला. ते असे ते येडे ते गावचे.
ते असेच येते येडे, जाऊ दे.
हा चला आपण जाऊ, चला घरी चला. कट.
मला आता खाल्लं ना, आता आता ते जास्त व्हायला लागलं जास्त.
भाऊ, काय झालं?
ते मी दाढी करतोय आणि मला हसतायत.
अहो, ते येडेच आहेत, जाऊ दे, येडे ते.
जाऊ दे, ते येडच आहेत. चला घरी आपल्या.
तू पटकन बोल ना, लगेच चला घरी.
काय होतंय काय काय
मला लक्षात नाही मोबाईल असतो पण.
चल, विचार काय झालं?
काका, काय झालं होतं ना? भाऊ, काय झालं?
अरे मी दाढी करतोय आणि मला हसतायत.
अरे अहो, ते येडेच आहेत, त्यांच्या नादी कशाला लागताय?
चला
चला घरात, चला तुम्ही, चला.
कट. ठेवला ना ते देतात फायदा लोक सर्व ना.
के.
स्पीकरची गरज नाही. भाऊ, काय झालं? अहो जाऊ दे, ते येडेच आहेत, चला घरात. तर हे गाईस, तुम्ही बघू शकता रिएक्शन काय मस्त आहे. अ अ अ, अ. ए, काय तुझं काय चाललंय? बेचके बिचके घेऊन कुठे चाललंय? लिचकूर मारायला का? ए, लिचकूर नाही ना आता. मग हे कशासाठी? चिंचा पाराला.
बाबाची.